केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सध्या पावसाळ्याचे दिवस, जोराचा पाऊस पडत नसला तरीही रिमझिम पावसामुळे सर्वत्र दूषित वातावरण निर्माण झाले असून साथीच्या आजारांना आमंत्रण देत आहेत. त्यातच आता भर पडली आहे. शहागड बसस्थानकाच्या दोन्ही बाजूला वाढत चाललेल्या घाण व दुर्गंधीची. सोलापूर छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52चे चौपदरीकरणाचे काम होऊन 7 वर्षे लोटली आहेत. राष्ट्रीय महामार्ग व बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडच्या देखभाल दुरुस्तीची 20 वर्षे जबाबदारी संबंधित आयआरबी कंपनीच्या व्यवस्थापनाकडे आहे. संबंधित आयआरबी कंपनीच्या व्यवस्थापनाचे या राष्ट्रीय महामार्ग व सर्व्हिस रोडकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शहागड परिसरातील व्यावसायिक केरकचरा टाकून पदार्थ घाण बसस्थानक समोरील सर्व्हिस रोडच्या कडेला दोन्ही बाजूला फेकत आहेत. रिमझिम पावसामुळे घाण सडून कुजून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. तर डासांची प्रचंड उत्पत्ती झाली आहे. मलेरिया, डेंग्यू तापाची भीती वर्तवण्यात येत आहे. ज्यामुळे बसस्थानक परिसरात वावरणे जिकरीचे काम झाले आहे. शहागड बसस्थानक समोरील घाण ही शहागड व वाळकेश्वर दोन्ही ग्रामपंचायतींच्या सीमारेषेवरील आहे. त्यामुळे नेमकी ही घाण उचलणार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर दुसरीकडे 20 वर्षे जबाबदारी असलेल्या खाजगी कंपनी आयआरबी कंपनीच्या व्यवस्थापनाचे हे काम असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे शहागड व वाळकेश्वरचे नागरिक भरडले जात असून दोन्ही गावांच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह मोईन तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.